नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अवघ्या पाच मिनिटात बनेल असा चटपटीत नाश्ता दाखवणार आहे. तर इथे बघा, नाश्ता आपला तयार आहे. खूप टेस्टी बनतो हा आपला नाश्ता आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी कमी साहित्यामध्ये तयार करता येतो. तर इथे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघा, मस्त असा आपला मऊसूत नाश्ता तयार आहे. म्हणजे आपण मुलांना टिफिनमध्ये वगैरे सुद्धा देऊ शकतो. सकाळची घाई गडबड असेल अशा वेळी पटकन बनवता येतं. तर आता कसा बनवायचा तो बघूयात. त्यासाठी इथे मी ब्रेड स्लाईस घेतलेले आहेत. तर आपण आज ब्रेडचा नाश्ता बनवणार आहोत. आपला हा ब्रेडचा जो नाश्ता आहे, जो बनवायला जितका सोपा आहे खायलासुद्धा तितकाच छान आहे. तर आता कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी ह्या वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. वाटी कापून पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण वरसर नाही घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी सा दहा तरी स्लाईस करता येतात. तर इथे आता आपल्याला पाणी घालून आपले बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला कुठेही त्याच्यामध्ये गुठळी ठेवायची नाही, व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला इनो सोडा वगैरे काहीही वापरायची गरज नाही आहे. तर इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं बघा तयार झालेलं आहे. तर त्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला प्लेन पाहिजे तर तुम्ही प्लेनसुद्धा बनवू शकता. तर आता मिक्स केल्यानंतर इथे चिली फ्लेक्स घातलेला आहे. चिली फ्लेक्ससुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे एक मिरची बारीक कापून घातलेली आहे. अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, थोडासा गाजर किसून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला भाज्या वगैरे घालायच्या नसतील तर तुम्ही नुसतं मीठ, चिली फ्लेक्स घालूनसुद्धा बनवू शकता, तसंसुद्धा खूप छान लागतं. तर इथे बघा, भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि आता आपल्या नाश्त्याला सुरुवात करूयात. तर इथे ब्रेड स्लाईस घेतलेली आहे, तर ती आपल्याला आपण जे बॅटर तयार केलं आहे त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचे आहे आणि इथे आपण ते हाफ फ्राय करणार आहोत. तर इथे तवा तापत ठेवलं होतं, तेल थोडंसं पसरवून घेतलेलं होतं सगळीकडे आणि इथे आपले जे ब्रेड स्लाईस आहेत ते बेसनमध्ये डुबवून इथे घालून घ्यायचे आहेत. कांदा वगैरे असं वरून भाजला ना खूप छान लागतो आणि खरंच खूप छान टेस्ट येते. वरूनसुद्धा थोडंसं किंचित असं तेल सोडून घ्यायचं. इथे आपल्याला जास्त तेलाचा वापर नाही करायचा, अगदी कमी तेलामध्ये कमी साहित्यामध्ये आपला नाश्ता तयार होतो आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती करून घ्यायचा.
मस्त असा आपला झटपट नाश्ता तयार आहे. म्हणजे मुलांना टिफिनला वगैरे द्यायचं, तेच तेच खाऊनसुद्धा किंवा तेच चपाती भाजी खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर कधी काहीतरी वेगळं म्हणून आपण अशा पद्धतीने हा ब्रेडचा नाश्ता बनवून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा सुट्टीच्या दिवशी वगैरे मुलांना काही वेगळं खायचं असेल तर तुम्ही हा नाश्ता बनवून देऊ शकता. वरून आपण शेकवल्यानंतर चीजसुद्धा किसून घालू शकतो, त्यानेसुद्धा खूप छान वाटतं. तर इथे बघा मस्त असं आपलं हे ब्रेड मी दोन्ही बाजून चांगलं खरपूस शेकवून घेतलं आहे, तर हे तयार आहे. तर आता आपण एक काढून घेतले, हे काढून घेऊयात आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपले ब्रेड स्लाईस जे आहेत ते आपल्या बॅटरमध्ये बुडवून आपल्याला सोडून घ्यायचे तव्यामध्ये. तर इथे आता आपल्याला त्यालासुद्धा सेम आपल्याला त्याच पद्धतीने शेकवायचं. स्लो गॅस मीडियम गॅसवरती शेकवून घ्यायचं, वरून किंचित असं तेल घालायचं. तर तुम्ही हा नाश्ता बनवून बघा, खरंच खूप छान लागतो. चटणीसोबत तर खूपच छान लागतो. चटणी नसेल तर सॉससोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. सॉससोबतसुद्धा खूप छान लागतो. मुलांना चटणीऐवजी सॉस जास्त आवडतं, तर तुम्ही सॉससोबतसुद्धा देऊ शकता. आणि गरम असतानाच वरून चीज किसलं की खूप छान वाटतो. तर इथे बघा हे सुद्धा स्लाईस आपले चांगले मी शेकवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपला हा बघा ब्रेडचा मस्तपैकी चटपटीत आणि झटपट असा नाश्ता तयार आहे. खूप टेस्टी लागतो, तुम्ही बनवून बघा. तर मस्तपैकी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपला हा ब्रेडचा नाश्ता तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.